कर्मचारी सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची एक प्रलंबित मागणी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून वर्तमान शिंदे सरकारकडून पूर्ण केली जाऊ शकते, असा दावा काही मीडिया रिपोर्ट्समध्ये केला गेला आहे. मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्र राज्य सरकार विधानसभा निवडणुकाआधीच राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवू शकते. सध्या राज्यातील अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 58 वर्ष एवढे आहे. तसेच ड संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष एवढे आहे. तर दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे तथा देशातील 25 राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष एवढे आहे. यामुळे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील आणखीन 2 वर्ष वाढवले गेले पाहिजे, अशी मागणी केली जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षांनी वाढवावे यासाठी सातत्याने पाठपुरावा केला जात आहे. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यातील कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे केले जाऊ शकते, असा दावा रिपोर्ट्सनुसार केला जात आहे.